जनसंवाद यात्रेच्या माध्यमाने आज मुंबईमध्ये दौरा करतोय. आता कुर्ला आणि कलिना विधानसभेच्या बैठका पार पडल्या, आता पुढे अणुशक्ती नगर आणि धारावी, आणि याच्या अगोदर सकाळी वेगवेगळ्या विधानसभेमध्ये आम्ही जाऊन आलो. एकंदरीत त्या विधानसभेमध्ये तयारी कशी सुरू आहे, कशा प्रकारे तिथे पक्ष बांधणी आहे, कॉर्डिनेशन आहे, योजना तिथे राबवतायत की नाही, तिकडचे लोकल प्रॉब्लेम्स इश्यूज काय काय आहेत आणि कशा प्रकारे तयारी जी आहे ती विधानसभेची झाली आहे, त्याचा एक आढावा, सविस्तर आढावा जो आहे तो घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे लोक करतोय. इथे कायंदे मॅडम असतात, राहुल शेवाळे आहे, आमचे आमदार साहेब आहेत, निरुपम साहेब आहेत. गेले अनेक दिवस हा दौरा सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र झाला, पश्चिम महाराष्ट्र, आणि याच्यातून एक आयडिया येते की कशा प्रकारचं संघटन आहे, कशा प्रकारची ताकद पक्षाची आहे ग्राउंड लेवलला, कोण कोण संभाव्य उमेदवार असतील, काय असेल, कशा प्रकारे त्यांची ताकद आहे, काम करतायत की नाही, लोकांपर्यंत पोहोचतायत की नाही. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी ज्या ज्या योजना सुरू केल्या, सरकारने योजना सुरू केल्या, तो योजना तळागाळापर्यंत पोहोचतायत की नाही, त्याच्यामध्ये काय डिफिकल्टीज आहेत. लोकल लेवलला गेल्यानंतर सामान्य शिवसैनिकाबरोबर बोलणं होतं, शाखा प्रमुखाबरोबर बोलणं होतं आणि तिकडच्या समस्या बाबा लगेच सोडू शकतो का आपण इमिजिएटली. माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत इमिजिएटली आम्ही समस्या घेऊन जातो. जसं उदाहरणार्थ काल आम्ही वरळीमध्ये, शिवडीमध्ये, भायखळ्यामध्ये मिटिंग घेतलं, तर तिकडे घरांचा विषय होता म्हाडाचा. लगेच उद्या मिटिंग जी आहे ती म्हाडाबरोबर आम्ही लावलेली आहे. तर उद्या त्या मिटिंगमध्ये म्हाडाचे विषय जे ते डिस्कस केले जातील, त्याच्यातून कुठले विषय सोडवता आले तर ते लगेचच आता आचारसंहितेच्या अगोदर सोडवले जाऊ शकतात. माननीय मुख्यमंत्री मोदयांचं त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन असेल तर त्या काही गोष्टी करू शकतात. तर याचा दौऱ्याचा हाच एक एम आहे की खालपर्यंत कशा प्रकारे गोष्टी सुरू आहेत, कशा प्रकारे पक्ष संघटना आहे, त्याचबरोबर जास्तीत जास्त समस्या कशा सोडवल्या जातील याच्यावर त्यांचा भर आहे.